नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर आज गुरुवार, सर्वांना सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे भाऊबीज, तर भाऊबीजेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या गोडदादांना भाऊबीजेच्या खूप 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 शुभेच्छा आणि माझ्या ताईंना पण खूप शुभेच्छा. तर चला, आज गुरुवार, स्वामींचा वार आहे, त्याच्यामुळे आपली पिवळी साडी, मी पिवळंच त्या दिवशी नैवेद्याला पण थोडंसं जमलं तर बरं का पिवळंच करत असते. आणि दारात रांगोळ पण मी आज पिवळीच काढलेली आहे, स्वामींना आवडते त्याच्यामुळं. बघा पाऊस चालू झाला आहे, आभाळ एवढं आलं आहे ना विचारायचंच काम नाही आहे. दिवाळीत असा पाऊस कधी बघितला होता का? आता काहीतरी नवीनच, लेकरांनी फटाकड्या कशा वाजवायच्या तेव्हा का पाऊस खूप मोठा असा पाऊस चालू झाला आहे. तर चला, जसं की तुम्हाला म्हणलं मिस्टरांची दाढ काढली रात्री, त्यांना रात्रभर झोप नाही, खूप त्रास झाला त्याच्यामुळं. आता बघू तरी गेलेत आज बँकेत, दिदी गेली आज चार पाच दिवसानंतर, तिचा सकाळी सकाळी डबा वगैरे. तर आपल्या झाडाला गुलाब छान आले तर तर आज गुरुवार आहे म्हणलं स्वामींना एक व्हावं आणि आपल्या बाप्पांना एक व्हावं, एक माता लक्ष्मीला. तीन चार आलेत गुलाब, तर खूप छान आले. तर तुम्हाला जसं म्हणलं ना की झाडाला ते गुलाब सुकतच नाही येतं, किती दिवस पण ठेवा. आज पाच दिवस झालेत फुलं येऊन, पण एक फुल सुकलं नाही किंवा पाकळी त्याची गळत नाही, काही काहीच नाही आहे. खूप छान राहतात फुलं. त्याच्यामुळं मी मग आता म्हणलं गुरुवार आहे, असं मी स्वामींना होईल, लक्ष्मी मातेला होईल म्हणून आता वाटलं तरी एक एक उद्या तोडल शुक्रवारमुळं. आज गुरुवार आहे, एक स्वामींसाठी तोडून घेते. तर चला, भाऊबीजेच्या अजून एकदा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा ताईंनो, दादांनो. तर हे दही, दूध, मध आणि तूप हे असं आपलं पंचामृत. हे मध आहे, हे तूप आहे, दही, दूध आहे, साखर, असा पंचामृत अभिषेक मी स्वामींना घालून घेते. हे आपले स्वामी. तर अगोदर पाण्यानं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर हे पहा आपले गुलाब असे आले, तर आता तोडून घेते मी एक. हे एक वाहते स्वामींना आणि एक आपल्या गणपती बाप्पाला आणि एक राहते उद्या शुक्रवारी आपल्या लक्ष्मी मातेला येते एक. तर हे एक घेते स्वामींना, एक वाहते आणि एक गणपती बाप्पाला वाहते. चला बघा कसे मस्त आपले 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 आपल्या झाडाचं फुल एकही आलं तरी समाधानी खूप वाटते बघा ताईंना. बघा कसे मस्त आले तर गुलाब. आणि अजूनही बघा कळ्या हे सुंदर अशा. हे आता येते शुक्रवार उद्या. आणि हे आता आपल्या बाप्पाला एक वाहते आणि स्वामी महाराजांना एक वाहते. किती छान वाटतंय. आपण झाड लावलं ना तर त्याला एकही फुल येऊ द्या तर त्याचं आपल्याला सार्थक वाटतं. या झाडाला फुलं ते म्हणतात ना झाडालाच फुल छान, पण ज्या वेळेस एक फुल फुलांचं बी कसं असतंय ना की त्याचा एक जन्म असतंय, तर त्यावेळेस फुलाचा जन्म आपण ज्यावेळेस देवाला वाहतो ना तर त्याच्या त्याच्यासुद्धा जन्माचं सार्थक होतं आहे ताईंनो. हे आपले स्वामी, हे आपले बाप्पा. आता दोन दिवस राहू देणार आहे, काढणार नाही आहे मी. मस्त आपली पूजा झाली. तेला तुपाचे दिवे. हे आपल्या बाळकृष्णाला आता दिवाळी नवीन कपडे म्हणलं टोप घातला, कपडे घातले आणि हे आपला पिवळा नैवेद्य बेसनाच्या लाडूचा ठेवला. आज गुरुवार आहे म्हणलं, त्याच्यामुळे इकडे स्वामींकडे बी ठेवला. हे आपली अशी पूजा झाली. तर बघा आपला झाला डोसा तयार. बघा हे कसं छान वाफले, कांदा वगैरे छान वाफले, असं मस्त छान लागतंय. तुम्हाला एक दाखवते ताईंनो, मस्त असं हे का हे छान वाफतंय, हळू करायचं फक्त. तर या तुम्ही पण डोसा खायला. आला आमचा भाऊ, लयच उशीर झाला रे गाडीला.
लेट होती गाडी.
हा बाराला चाली वाटतं नऊचीन. बघा आला आमचं माहेर.
हॅलो.
आला तर सकाळी नऊची गाडी बाराला आली आहे आणि आता आली सा नऊ वाजले तर.
हा नऊला आली. लेट होती गाडी दोन तास.
हां मग काय तर बघा किती उशीर झालाय, थकून आलं या. हे आता काय दिलंय मम्मीनं काय माहिती, बघावं लागेल नंतर काढून. आता जेवण वगैरे करतात. चला ओके. इथं भेटत नाहीत करदुडे, त्याच्यामुळे बाळून तिकडूनच आणले तर, कारण इथं करदुडे काही काय हे म्हणलं तरी कळत नाही. हे करदुडे तिकडूनच आणलेत त्यांना येताना, इथं भेटत नाहीत करदुडे त्याच्यामुळे.
तर बघा आमची झाली भाऊबीज. हे आमच्या भावानं आणलं गिफ्ट. मस्त आहे की नाही ताईंना? बघा कसं छान आहे. आता खूप उशीर झाला त्याला यायला. आता आमच्या मम्मीनं काय काय दिलंय, बॅग दिलेली भरून, त्यातले काढते, तुमच्या संग बी शेअर करते. सगळ्या बहिणींना शुभेच्छा दे युट्यूबच्या,
सगळ्या <clears throat> यूट्यूबच्या सगळ्या बहिणींना अं, दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भाऊबीजेच्या.
अं, भाऊबीजेच्या देखील सगळ्यांना, सगळ्या ताईंना शुभेच्छा.
हां,
तसेच अं, माझ्या ताईचं चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा आणि शेअर करा आणि असंच भरभरून प्रेम द्या.
शेअर करा. <laughs> बघा कसा वाटला माझा भाऊ. लहान आहे, मी मोठी आहे.
<laughs>
अजून एक आहे पण ते पुण्याला असतंय, त्याचं काही येणं झालं नाही. त्याच्या मुलीची थोडी तब्येत ठीक नाही ना, त्याच्यामुळे तो आला नाही.
हां.
नाही तर त्यानं बी येत असतंय, पण आता ते आलं नाही. आम्ही दोघंच ठरवायलो तिकडं जायचं, जेव्हा ठरल तेव्हा आम्ही दोघं जण जाणार आहेत. ते बी नक्कीच जाणार आहेत.
नक्कीच जाणार आम्ही.
तर तिथलं बी मी तुम्हाला सांग, मला दोन भाच्या आहेत, ह्याला एक मुलगा आहे ताईंनो, एक वर्षाचा आहे चिरायू, आणि त्याला दोन मुली आहेत त्याच्या मोठ्या.
हां. खूप गोड माझा मुलगा आहे बरं का, एकदम नंबर एक.
<laughs> आता आला राहायला आलता बघा राखी पौर्णिमेला. आता काय येणं झालं नाही त्याचं, डबल डबल होत नाही ना. आता मला छानच ये म्हणला होता, पण मी म्हणलं त्याला तूच ये, तू आला सगळ्यांच्या भेटी होतात. मी जायचं म्हणलं की थोडे प्रॉब्लेम होतात ना, घरचे बी, लेकरांच्या शाळा ते असतात, त्याच्यामुळं. बरं ताईनं बघा माझी भाऊबीज अशी झाली, तुमची कशी झाली ते पण सांगा. तर बघा ही आपली माहेरची दिवाळी. हे दिलेत मम्मीनं आमच्या भेंडर आणि गावरान भेंडर इथं. हे लेकरांना ह्याच्यात सेलिब्रेशन. हे बघा हे मुरमुऱ्याचा चिवडा, हे बुंदीचे लाडू, ह्याच्यामध्ये अनारसे इथं बहुतेक, हो ना, अनारसे इथं. हां, अनारसे, करंजा. अनारसे करणार नव्हती, ते मला आवडते, ह्यानं यायचं ठरलं म्हणून केले. तर काय दिलंय हे काय माहिती. चकल्या, शेव, त्याच्यात शेव आहे, चकल्या आहेत. आणि विशेष म्हणजे हे हो का हे आपली सीताफळं आता भेटत नाहीत म्हणून.
हे काही पिकलेले काही कच्चे काही मस्त असे सीताफळ इथं. अण्णानं पाऊस आला तरी पण जाऊन आणलेत शेतातून हे सीताफळं. बघा इथं शंभर रुपयाला हे एवढे तीन येते, तर शंभरला तीन इतके देतात हे. त्याच्यामुळे आम्ही काही घेऊन खाल्ले नाही. तर नवरात्रीत गेलते ह्यांनी, तुम्हाला जसं म्हणलं ना ताईंना की बेजारी झाली, तिकडं जाणं झालं नाही माझ्या माहेराकडं. तर हे बघा हे बाळून आणलेत बघा. आता सीताफळं भरपूर आणलेत असे. हे एवढं दिलंय आईनं. हां तर हे आपलं एवढं आलंय बघा ताईंना. तर बघा कशी वाटली दिवाळी काय नाही सांगा. तुम्ही तुमच्या माहेरी गेलात का, का तुमचे भाऊ तुमच्याकडे आले ते पण सांगा, तुम्ही बी शेअर करा. बघा कसं असतंय आपल्या आईवडिलांचं प्रेम, भावाचं प्रेम किती दिलंय भरून भरून. आणि चपाती पण दिली होती, चपात्या दिल्या त्या दोन, आणि मला ठेसा आवडतंय म्हणून ते दिलता. तर आमचे जेवण झाले तर तर ते मी खाल्लं. ते अगोदरच काढलं होतं, आले आले त्याला यायला उशीर झालता तर त्याच्यामुळं. तर मैत्रिणींनो ही जी साडी आहे ना ही माझी राखी पौर्णिमेची त्यानंच आणलेली साडी आहे. त्याच्यामुळं पहिल्यांदा आज घातली आहे भाऊबीज आहे म्हणून. त्याच्यामुळे मी काटापदराची नाही तर अशी ही साडी घातली, म्हणलं त्याला बी सरप्राईज होईल. आणि घातली नव्हती मी आणल्यापासून एकदा बी, म्हणून ठरविलं होतं जर गेले तर हीच घालणार होते, आणि त्यांना जरी आला तर हीच घालणार होते. बघा कशी वाटली साडी. ही साडी राखी पौर्णिमेची नाही, आता ह्याचं गळ्यातलं आपलं.
भाऊबीज.
तर चला भाऊबीजीचं, तर चला ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते मी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.